आपले अध्यक्ष दीपक अण्णा, सगळे ट्रस्टी आणि सगळे आपले कर्मचारी. आजचा विषय खरं म्हटलं तर छोटा आहे. बघा, सगळ्या कर्मचाऱ्यांना आम्ही सगळी लोक विनंती का करतो, कारण कुठलंही देवस्थान, त्या देवस्थानची प्रसिद्धी, त्या देवस्थानचं महत्त्व हे भाविकांवर अवलंबून असतं. जेवढं जास्त भाविक येतात तेवढं देवस्थानचं महत्त्व, देवस्थानची जे काही प्रचिती असेल ती वाढतो. आणि म्हणून भाविक देखील तेवढाच महत्त्वाचा आहे. तर आपल्या सगळ्यांना विनंती आहे, मला वाटतं तुझाच मागे मी ते बदलापूरच्या लोकांशी बघितला. बघा, सतत लोक कर्मचाऱ्यांचं पाठवतात. कधीतरी आमची अपेक्षा आहे का असे उद्धट कोणी बोलत असतील, कधीतरी तुम्ही शूटिंग करा किंवा आपल्या CCTV फुटेजमध्ये घ्या, तेही आम्हाला दाखवा. असं नाही सांगत का आपले कर्मचारी चुकत असतील, ठीक आहे, 100तून 1-2 भाविक अशीही असतात, मी एकदम स्पष्ट सांगतो. आणि माझी सगळ्यांना सूचना असतं का तिथं जा, आमच्या कर्मचाऱ्यांशी, आमच्या पुजाऱ्यांशी रिस्पेक्टमध्ये बोला, आदराने बोला, तुमचा मान सन्मान होईल. आणि म्हणून तुम्हाला सांगतो का या मंदिराचं पावित्र्य राखायचं आहे. आपण जर कुठल्या भाविकाला काय बोलायचं बघा, मंदिरात येणार, घोषणा तर देणारच आहे, छोटा मोठा बँड आणला वाजवणारच आहे, आणि हे सगळं चालणारच आहे. आणि हे आपल्याच मंदिरात चालतो असं नाही, हे सगळीकडं घोषणाबाजी असेल. आणि बघा, दिवसेंदिवस आपण बघतो, आज पावसाळ्यात एवढी कधी गर्दी असायची का? तुमचा एवढ्या वर्षाचा अनुभव आहे, कधी एवढी गर्दी असायची का? पण आज तेवढी गर्दी आहे. म्हणजे याचा अर्थ आपल्या देवस्थानचं खूप महत्त्व वाढलंय आणि हे महत्त्व कायम राहिलं पाहिजे. बघा, नुसतं आम्ही ट्रस्टी प्रयत्न करणार, आम्ही नियम बनवणार, पण या नियमांची अंमलबजावणी तुम्ही सगळे करणार आहात. जर तुम्हीच ती अंमलबजावणी नाही केली तर आम्ही किती काहीही करून फायदा नाही. आणि म्हणून सगळ्या कर्मचाऱ्यांना माझी परत विनंती आहे का कोणाशीही, आणि ठीक आहे कोणी जास्त वागत असेल, आम्हाला पण कधीतरी दाखवा की ही व्यक्ती, लोकांपर्यंत पण पोचवते ना मेसेज, आम्ही पण व्हायरल करू ना. किंवा काही लोक अशी उद्धटपणे पण आमच्या कर्मचाऱ्यांशी वागतात. आणि खास करून बघा, आमच्या ज्या भगिनी आहेत, तुम्हाला सांगतो, जर असं तुमच्याशी कोणी जनरली पुरुष जरी वागला तर ते CCTV फुटेजमध्ये लगेच घ्यायचं. तर पुढं काय करायचं आम्ही करू, असं नका समजू. जर आमच्या भगिनींशी कोणी असं इथं वागेल तर तेही देवस्थान असं नाही चालत. देवस्थानचं महत्त्व आहे, आईचं इथं मंदिर आहे, साहजिकच आमच्या भगिनींची रिस्पेक्ट झाली पाहिजे. परंतु सगळ्याच गोष्टी या वादन नाही होत, म्हणून याच्या पुढं असं कृपया करून तक्रारी करू नका. आणि खास करून सांगतो, आता आमच्याकडचं काय झालं सांगतो.
मी तिकडचा असल्यामुळं आज मी इथं बघतो 50% तर लोक आमचीच कडची आहेत, भिवंडीची आहेत. मग काय होते, मग ही लोक थोडा काय झाला तर लगेच मला पाठवणार. बरं, मला नुसतं पाठवणार नाही तर लगेच माझ्या नावाने राजकीय पण चर्चा चालू. आणि याच्या पुढं आता तो आज आपण नियम करणार आहोत, भले त्याची अंमलबजावणी 8 दिवस लोकांना वेळ द्यायलाच लागणार आहे, ते आता आम्ही ठरावही घेतो ड्रेस कोडचा वगैरे, तर त्याचंही पालन होणं खूप गरजेचं आहे. आणि मला वाटतं मधल्या लाईनला तर आपल्या सेवकांची काही आवश्यकताच नसतो. मधल्या लाईनला लोक त्यांचे ते जातात पुढं, बरोबर. तिथं मेन मंदिर आहे, गाभारा आहे, थोडा प्रेमाने बघा. जो माणूस भिवंडीवरून येतो, जो माणूस मुंबईवरून येतो, 2-2 3-3 तास रनिंग कापून येतो, श्रद्धा आहे त्याच्यामुळे त्या श्रद्धेने जेव्हा तो ठीक आहे 2-5 सेकंद 10 सेकंद तो झुकणारच, काही झालं तरी देवी मातेच्या चरणी. पण त्याच्यामुळे तेव्हा ठीक आहे, आपली पण परीक्षा असतो. भाऊ चला, ताई कृपया चला ना, आपले सगळे बांधव आहेत, आपलेच भगिनी आहेत पुढं, त्यांना दर्शन घ्यायचं आहे. सगळ्यांना एकदम प्रेमाने बोला, सगळं काही चांगलं होईल. तुम्ही तुमचं काम करा, आम्ही तुमच्यासोबत आहोत. असं नाही का आम्ही तुमच्या विरोधात आहोत, पण काही नियमांचं पालन आम्हाला पण करायला लागेल आणि तुम्हाला पण करायला लागेल. बस एवढीच विनंती. धन्यवाद. जय एकविरा.